नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला चमचमीत अंडा बिर्याणी कशी बनवायची तर खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे आणि खायला खूपच टेस्टी आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने अंडा बिर्याणी एकदा बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी तांदूळ घेतलेले आहेत आणि हा तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आणि सुरुवातीला आपल्याला हा तांदूळ काय करायचा, पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. तर हा तांदूळ जवळपास 15 ते 20 मिनिट आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ थोडा जास्त असेल तर तुम्ही अर्धा तास हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत घाला. त्याने आपला जो म्हणजे भात बनवणार आहोत किंवा तुम्हाला भात बनवायचा असेल, पुलाव बनवायचा असेल किंवा बिर्याणी बनवायची असेल तर तो एकदम असा मोकळा सुटसुटीत बनतो. तर चला मग आता आपण तांदूळ पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे आणि इकडं मी एका लोखंडी कढईमध्ये 9 अंडे उकडायला ठेवलेले आहेत. आता अंडा बिर्याणी बनवायची म्हटलं की कसं तिथं अंड्यासाठी म्हणजे अंड्याचा कंजूसपणा अजिबात करायचा नाही, तर अंडे आपल्याला भरपूर असे घालायचे आहेत. म्हणजे मी 9 अंडे घेतलेले आहेत. आता तुम्हाला किती घालायचे आहेत उकडायला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. आता अर्धा तास झालेला आहे आणि आता आपल्याला इथं भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता तुम्ही तांदूळ किती घेतला आहे तर त्याच्या 2.5 पटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि याच्यामध्ये 8 ते 10 लवंग, 8 ते 10 म्हणजे मिरे आणि जो मसाल्यातल्या म्हणजे इलायची असतात तर मी त्यात छोट्याल्या 2 इलायची टाकलेल्या आहेत. याने काय होतं, आपण जो बिर्याणीसाठी भात बनवणार आहोत, शिजवून घेणार आहोत तर तो खायला खूपच टेस्टी लागतो. आणि नंतर याच्यामध्ये मोठं अर्ध लिंबू आपल्याला पिळायचं आहे, त्यातलं बी काढून घेतलं आणि त्याचा रस आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे. आणि जवळपास 2-3 टेबलस्पून चमचा म्हणजे 2-3 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तर त्याने भात एकदम असा मोकळा सुटसुटीत बनतो. आणि पाण्याला आता इकडे उकळी आली की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे अगोदर. तर मी आज तुम्हाला अगदी जरा म्हणजे थोड्या वेगळ्या पद्धतीने बिर्याणी कशी बनवायची तर मी तुमच्याशी बनवून दाखवत आहे. तर रेसिपी खरंच खूपच सोपी आहे. जर कोणी नवशिके असताल म्हणजे ज्यांना कोणी म्हणजे इथून पाठीमागे कोणी बिर्याणी बनवली नसेल तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही एकदा बिर्याणी बनवून बघा, खूपच टेस्टी स्वादिष्ट लागते. आता बघा पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा जो तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत घातलेला होता तर तो या पाण्यामध्ये घालायचा आहे.
आणि चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. आता इकडं बघा भात शिजलेला आहे छान अशा म्हणजे 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मस्त भात शिजलेला आहे आणि एका वाटीमध्ये मी थोडेसे काजू पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. अंडे पण उकडून त्याचे म्हणजे टरकल काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, अंड्याचे टरकल वगैरे काढून घेतले आणि लोखंडी कढईमध्येच मी काय केलं, 3 पळ्यात तेल घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छोट्या तेलाची जी पळी असते केटलीमध्ये तर त्या पळीने 3 पळ्यात तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण अंडे उकडून घेतलेले आहेत तर ते अंडे आपल्याला या तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि नंतर त्याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आणि अगदी थोडंसं मीठ पण घालायचं आहे. आणि हे अंडे अगदी म्हणजे 2 मिनिट आपल्याला हे अंडे या तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा अंडा बिर्याणी बनवून बघा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 2 मिनिटांनंतर आपल्याला हे अंडे एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मस्त बघा छान असे फ्राय करून घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. आता आपल्याला बिर्याणी बनवायची आहे. तर बघा त्याच्यासाठी आता आपल्याला मोठी कढई लागणार आहे. तर मी मोठी कढई घेतलेली आहे आणि आता सुरुवातीला आपल्याला हा जो वाळलेला मी कांदा घेतलेला आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये कसं कांदे असे म्हणजे कट करून असा उभा कांदा कापायचा आणि वाळवून ठेवायचा, तर मी तो कांदाच घेतलेला आहे. जर वला कांदा कट करून घ्यायचा नंतर तेलामध्ये असा तळून घ्यायचा म्हणलं ना तर खूप वेळ जातो. त्याच्यासाठी जो आपण मसाल्यासाठी कांदा वापरला जातो तर तोच कांदा आहे माझ्याकडं. तर ह्याच कांद्याने काय होतं, खूपच टेस्टी अशी ही बिर्याणी लागते. तर काय करायचं, 2-3 टेबलस्पून तेल घालायचं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये हा कांदा आपल्याला 4 ते 5 मिनिट एकदम असा कुरकुरीत बनेपर्यंत हा तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. सतत अधूनमधून चमच्याने हलवत राहायचं आहे आणि पाहू शकतात कांदा एकदम असा कुरकुरीत असा मी तळून घेतलेला आहे. आता ज्या डिशमध्ये आपण अंडे फ्राय केलेले काढून घेतलेले आहेत अगदी त्या डिशमध्ये एका साईडला आपण हा तळलेला कांदा देखील काढून घ्यायचा आहे. आता कांदा मी तळून घेतला आणि त्याच्यामध्ये आता बिर्याणी बनवायची म्हणलं की तेलाचं थोडंसं प्रमाण आपल्याला जास्तच लागतं. तर परत मी बघा 3-4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे कढईमध्ये त्याच, आणि त्याच्यामध्ये जवळपास 3 टोमॅटो छोटे मध्यम आकाराचे 3 टोमॅटो त्याची मी ग्रेव्ही बनवून घेतली मिक्सरला, एकदम लालबुंद टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आणि ती तेलामध्ये आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत तळून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये अगदी 3 ते 4 छोट्याल्या हिरव्या मिरच्या त्याच्या अशा अर्ध्या अर्ध्या कट करून मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत. मिरची छान अशी तळून घ्यायची.
टोमॅटोमधलं जे पाणी असतं तर ते पाणी आपल्याला पूर्ण आटून द्यायचं आहे आणि तेल सुटलं की नंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, तमालपत्र घालायचं, नंतर छान असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आपण जी अंड्याची बिर्याणी बनवायची आहे त्याच्यासाठी जी लागणारी फोडणी आहे तर ते आपण आता बनवत आहोत. आता याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, तर एकच चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि जास्त जर तुम्हाला तिखट नसेल बनवायची तर तुम्ही स्किपही करू शकता. त्याच्याऐवजी तुम्हाला नुसता बिर्याणी मसाला जर घालायचा असेल तरी तुम्ही घालू शकतात. मी अगदी एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, कारण कसं काश्मीरी लाल तिखट हे कलर छान येतो पण त्याने तिखट लागत नाही, म्हणजे तिखट नसते ती चटणी काश्मीरी लाल तिखट, त्याच्यामुळे मी एक चमचा घातलं. आणि नंतर आपल्याला 10 रुपयाचा एक बिर्याणी मसाल्याचं जे पॅकेट भेटतं कुठल्याही किराणा दुकानावर हे तुम्हाला मिळून जाईल. तर आपल्याला 10 रुपयाचं जे एक पॅकेट आहे बिर्याणी मसाल्याचं तर ते पूर्ण एक घालायचं आहे. आणि जे आपण काजू पाण्यामध्ये 10-15 काजू पाण्यामध्ये भिजत घातले होते तर ते पण आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे आहेत आणि ते छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये बघा जे अमूलचं जे दही भेटतं किराणा दुकानामध्ये कुठं पण हे सहज मिळून जातं, तर ते जे 15 रुपयावालं पॅकेट असतं छोटं, तर ते एक पॅकेट आपल्याला दही लागणार आहे. तर त्याच्यामध्ये अगदी 1 ते 1.5 कप दही त्यात निघतं, तर तेवढं दही घालायचं आहे, कारण कसं पॅकेटमधलं दही हे जास्त आंबूस नसते. तर एक पॅकेट घालायचं आणि बघा आपल्या बिर्याणीला थोडासा असा लाल थोडासा कलर यावा तर त्याच्यासाठी थोडासा अगदी 2 बोटाची एक चिमूट आपल्याला ऑरेंज कलर घालायचा आहे. तुम्हाला जर कलर घालायचा नसेल तर तुम्ही स्किपही करू शकतात. आणि नंतर आपण जो हा तांदूळ शिजवून घेतलेला होता, भात शिजवून घेतलेला, तर तो मी कुकरमधला काढून एका चाळणीमध्ये ताटामध्ये काय केलं, फॅनच्या हवेला थोडासा थंड होण्यासाठी ठेवला होता. तर तो नंतर या फोडणीमध्ये आपल्याला भात घालून घ्यायचा आहे आणि नंतर चमच्याने आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात हे असं चमच्याने आपल्याला पूर्ण भात या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्ही Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि नंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि नंतर आपल्याला अगदी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे या बिर्याणीमध्ये. तर मी बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर अशी घातलेली आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे याच्यावरून जो आपण कांदा तळून घेतलेला होता तर तो कांदा घालायचा. सर्वात महत्त्वाचा आणि सिक्रेट म्हणजे याला जो आपण कांदा वापरतो तर तो कांदा थोडा जास्त वापरायचा आणि तो जितका कुरकुरीत असेल आणि जितका तुम्ही छान असा तळून घेताल तर त्यानेच आपली बिर्याणी खूप टेस्टी आणि स्वादिष्ट बनते. आता सर्व मिक्स करून घेतला आणि नंतर जे आपण अंडे फ्राय करून घेतलेले होते तेला मिठात आणि तिखटात, तर ते आपल्याला बिर्याणीवर बिर्याणीमध्ये सोडायचे आहे. तर पाहू शकता इथं चमचमीत आपली अंडा बिर्याणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब.